अनेक उत्तम चित्रपटांसोबतच उत्तम सिरीज प्रेक्षकांना देणारे दिग्दर्शक आणि लेखक म्हणजे viju mane. Viju mane यांनी आजपर्यंत अनेक उत्तम चित्रपटांचं दिग्दर्शन करत प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. तर त्यांची स्ट्रगलर साला ही सिरीज प्रेक्षकांना खूप आवडली. यातील कुशल बद्रिकेच्या अभिनयाचं सगळीकडे कौतुक झालं. कुशलबद्दलचा एक किस्सा विजू यांनी शेअर केलाय. कुशलची एकांकिका होती. एका विंगेतून एक्झिट घेत दुसऱ्या विंगेतून त्याला परत यायचं होतं. जेव्हा तो आला तेव्हा त्याच्या खांद्यावर एक रुमाल होता. चौथ्या पाचव्या मिनिटाला मला जाणवलं की काहीतरी गडबड आहे. पाहिलं तर तो रुमाल लाल होता. गडकरीला मागे दोन खांब आहेत. कुशल एंट्री घेण्यासाठी जेव्हा पळत येत होता तेव्हा तो त्या खांबावर एवढ्या जोरात आपटला की त्याचे समोरचे दोन दात पडले. रक्त येत असतानाही रुमालाने पुसून त्याने ती एकांकिका केली. अख्खा रुमाल त्याच्या रक्ताने भरला होता, तरी कोणालाही ते कळलं नाही, असं विजू यांनी अजब गजब या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. कुशलची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.